आणला
आफताबभाई, साहेबांना एक माझा प्रश्न आहे, शिवसैनिक म्हणून, त्या साहेबांचा कार्यकर्ता म्हणून, की छगन भुजबळ पाडल्यानंतर Bala Nandgaonkar साहेब प्रचंड मतांनी निवडून आले, पण निवडून आल्यानंतर दोन भावांनी जी जल्लोष केला होता ते जल्लोष परत यावा असं आम्ही शिवसेनेच्या वतीने विनंती करतो.
या सोलापूर जिल्ह्याचा मी शिवसेनेमध्ये ज्यावेळेला होतो त्यावेळेला या सोलापूर जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून मी आलो होतो. त्यावेळेला इकडे चार आमदार पण मी माझ्या नेतृत्वाखाली निवडून आणले होते, त्यातले एक मंत्री पण झाले होते. आणि त्यावेळेपासून माझी सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्याच स्तरावरती लोकांबरोबर अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होता आणि ते तर माझ्या कुटुंबातली लोक होती आहेत. आणि त्यामुळे त्यांना बाळा नांदगावकर आल्यानंतर ते नेहमीच येतात, मला भेटतात, किंबहुना मुंबईला आल्यानंतरही मला भेटतात, सगळ्या महाराष्ट्रातून येतात. पण सोलापूरमध्ये एक विशेष माझं प्रेम पूर्वीपासून होतं आणि आजही आहे, कायम राहणार आहे. त्यामुळे ही सगळी मंडळी येऊन भेटत असतात. आपला प्रताप पण या ठिकाणी आलाय, महेश आले, ती सगळी मंडळी त्यावेळेला प्रतापने आता मला आठवण करून दिली की साहेब तुम्ही मला त्यावेळेला शिवसेनेचा महाराष्ट्रातला एकमेव सभापती शिक्षण मंडळाचा तुम्हीच मला केला होता, तुम्ही साहेबांना सांगून केला होता. त्या काही जुन्या आठवणी असतात, त्याच्यामुळे ते आले होते, ते भेटायला येतात, ते प्रेमाने येतात.
मनसे नेते Bala Nandgaonkar हे आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. ते त्यांची कुलदेवी तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी जात आहेत. त्यांचा उद्या वाढदिवस आहे. मात्र आज त्यांचं या ठिकाणी सोलापूरमध्ये शिवसैनिकांकडून आणि मनसे सैनिकांकडून जोरदार स्वागत करण्यात आलेलं आहे. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील देण्यात आलेल्या आहेत. मात्र काल जे उद्धव ठाकरे यांचं भाषण झालं यावर Bala Nandgaonkar यांना विचारलं असता जे उद्धव ठाकरेंच्या मनात आहे किंवा राजसाहेबांच्या जे मनात आहे तेच माझ्या मनात आहे असं सूचक वक्तव्य देखील त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आज देखील मनसे नेते Bala Nandgaonkar यांच्या स्वागतासाठी शिवसेनेचे शहर प्रमुख Mahesh dharashivkar आणि उपजिल्हा प्रमुख pratap Chavan हे उपस्थित होते. एकंदरीत शिवसैनिक आणि मनसैनिकांच्या मनामध्ये आहे की दोन्ही पक्ष एकत्रित यावं अशा भावना देखील या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. शिवसेना उपजिल्हा प्रमुख pratap Chavan यांनी बोलून दाखवलं, जेव्हा Bala Nandgaonkar हे छगन भुजबळांच्या विरोधात निवडणूक जिंकली होती तेव्हा uddhav thackeray आणि raj thackeray या दोन बंधूंनी मोठा जल्लोष केला होता. तो जल्लोष आम्हाला आता भविष्यात बघायचा आहे अशी साथ देखील त्यांनी Bala Nandgaonkar यांच्या माध्यमातून raj thackeray यांना घातलेली आहे. एकंदरीत दोन्ही पक्ष संघटना एकत्रित यावं ही भावना सगळीकडे व्यक्त होते आणि त्याचं आता आपल्याला इथं एक उदाहरण देखील बघायला मिळालेलं आहे. Mumbai तकसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.